तुमच्या बाबतीत असं होतं का हो? भाज्या कितीही फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित ठेवल्या तरीसुद्धा आहे ना त्या भाज्या किंवा कुठलीही फळभाजी असू द्या किंवा कुठलीही पालेभाजी असू द्या, अक्षरशः ती खराब होऊन जाते किंवा त्याचा वापर नकोच वाटतो. आणि हीच नाही तर ज्या पालेभाज्या असतात ना ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, अशा भाज्या आहे ना थोडंसं दुर्लक्ष झाल्यानंतर खराब होतात किंवा भाज्या खराब होऊ नये त्यासाठी कुठली काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आहे ना ही भाजी अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. मग ती शेवग्याची शेंग असू द्या नाहीतर मग कुठलाही फळभाजीचा प्रकार असू द्या. नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी पंधरा ते वीस दिवस पावसाळ्यामध्ये भाज्या परफेक्ट कशा टिकवायच्या किंवा त्याचा रंग चेंज होऊ नये, भाजी खराब होऊ नये ना त्यासाठी अगदी छोट्या छोट्या अशा टिप्स घेऊन आलेली आहेत. त्यासाठी आहे ना सुरुवात करूया कोथिंबीरपासून. तर ही बघा कोथिंबीरीला आहे ना फक्त आणि फक्त सहा ते सात दिवस झालेले आहेत आणि कोथिंबीर आहे ना व्यवस्थित मी अशी डब्यामध्ये नीट करून ठेवली होती, तरीसुद्धा आहे ना त्याचा अक्षरशः असा लगदा झालेला आहे. मग ती कोथिंबीर मी काढून घेतली आणि आहे ना जी नवीन शेतातली कोथिंबीर होती ती खुडत असताना किंवा बाजारातून तुम्ही ज्यावेळेस भाज्या विकत घेता तर त्यावेळेस आहे ना कुठली काळजी घ्यायची ती सांगते. तर इथं ना बघा मेथीची भाजी असू द्या नाहीतर मग कोथिंबीर असू द्या, ती व्यवस्थित नीट करत असताना आहे ना अगदी थोडासा जरी आहे ना त्याचा पाला पिवळा पडलेला असेल ना तर ती कोथिंबीर अजिबात घ्यायची नाही, कारण ती आहे ना खराब होत चाललेली असते आणि एका कोथिंबीरीच्या पानामुळे ना सगळी कोथिंबीर अक्षरशः खराब होते. जसं की आपण म्हणतो ना पूर्वपासूनची बघा एक म्हण आहे, एका कांद्यामुळे ना सगळे कांदे नासले जातात, अगदी सेम तशीच इथं ही पद्धत आहे. तर इथं ही सगळी कोथिंबीर आहे ना मी स्वच्छ अशी नीट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर नीट करत असताना आहे ना अगदीच नुसता त्याचा पाला घ्यायचा नाहीये, थोडासा देठाचा पोषण सुद्धा घ्यायचा, त्याच्यामुळे ना भाजीला सुद्धा चव छान लागते. आता ही कोथिंबीर व्यवस्थित ठेवण्यासाठी ना टिकवण्यासाठी एका डब्यामध्ये मध्ये मी ना सुरुवातीला एक कॉटनचा कपडा घालून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ना एक टिश्यू पेपर ठेवलेला आहे. टिश्यू पेपरमुळं काय होतं ना जे भाजीला किंवा कोथिंबीरा जे पाणी सुटतं ते टिश्यू पेपर पूर्णपणे शोषून घेतो आणि यामध्ये ना जेवढी बसेल एवढीच आपल्याला कोथिंबीर घालायची, अगदी दाबून दाबून बसवायची नाहीये, नाहीतर मग काय होतं ना ती कोथिंबीर व्यवस्थित बसली जात नाही आणि पूर्ण आहे ना त्याचा काही वेळेला असा लगदा होतो. तर ही कोथिंबीर बघा कुठून सुद्धा याला पाणी जाणार नाही किंवा सुटणार नाही अशी व्यवस्थित ही कोथिंबीर पॅकबंद डब्यामध्ये मी ठेवून घेतलेली आहे. आता जी पालेभाजी असते की नाही तर पालेभाज्यांमध्ये देठामध्ये किंवा त्यांचं जो मुळाकडचा भाग असतो ना त्याच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण जास्त असतं. आणि ही भाजी आहे ना रात्रीच आणली होती, कारण आमच्या इथं की नाही गुरुवारचा बाजार भरतो रहिमतपूरचा, तर गुरुवारी आणली आणि बुध शुक्रवारी सकाळी आहे ना ही भाजी अगदी नीटसुद्धा करता येणार नाही अशी खराब झाली होती. पण याचा ना फक्त मी पाला पालाच घेतलेला आहे, कारण चाकवताची भाजी असती ना त्याचा नुसताच पाला घेतला जातो. जर तुमच्याकडे देठंसुद्धा घेत असतील ना तर तुम्ही देठंसुद्धा घेऊ शकता. तर ही भाजी टिकवण्यासाठी आहे ना अगदी सहा ते सात टिक दिवस टिकवण्यासाठी आहे ना इथं मी वर्तमान पेपर घेतलेला आहे आणि या पेपरामध्ये ना ही भाजी तुम्ही अगदी सहा ते सात दिवस व्यवस्थित ठेवू शकता. फक्त यामध्ये ना थोडा सुद्धा पाण्याचा अंश लागला गेला नाही पाहिजे, एवढीच फक्त काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं दोन्ही बाजूनी. तर मी आहे ना इथं या अगोदर बघा शेपूची भाजी आणि आहे ना कोत मेथीची भाजी ही तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवली होती, तर ती सुद्धा आहे ना जरा सुद्धा खराब झाली नव्हती. तर ती सुद्धा ना भाजी तुम्हाला मी दाखवून घेते. तर ती भाजी बघा मी फ्रीजमध्येच ठेवली होती. तर फ्रीज ओपन करते आणि इथं बघा पेपरमध्येच आहे ना अशी फोल्ड करून मी या भाज्या ठेवल्या होत्या आणि या भाज्या ना तुम्हाला ओपन सुद्धा करून दाखवते मी. तर जरा सुद्धा या भाजीला पाणी सुटलेलं नाहीये किंवा आहे ना अगदी भाजीचा आहे ना लगदा सुद्धा झालेला नाहीये. या भाजीला आहे ना ठेवलेले बरोबर तीन ते चार दिवस झालेले आहेत. आणि कसं झालेलं आहे ना, रहिमतपूरचा बाजार असला ना तरी जितक्या लागतात तेवढ्याच मी मोजक्या भाज्या आणल्या होत्या. आता ज्या भाज्या होत्या त्या काय मी घेतल्या नव्हत्या आणि मेसवाल्यांचे डबे असल्यामुळे ना भाज्या मला जास्त दिवस टिकवाव्या लागतात, कारण आठवडी बाजार आमच्या गावाला एकदाच असतो. आणि यामध्ये बघा मी सुरुवातीला शेपूची भाजी दाखवली, तर शेपूची भाजी कुठंही खराब झालेली नव्हती किंवा अगदीच आहे ना त्याचं पाणी पाणी किंवा अगदी लगदा लगदा असं झालेला नव्हता. मेथीची भाजी सुद्धा आहे ना अगदी व्यवस्थित राहिली, याला सुद्धा काही झालं नव्हतं. तुमच्या सुद्धा आहेत ना पालेभाज्या जर खराब होत असतील ना तर तुम्ही सुद्धा आहे ना स्वच्छ अशा निवडून त्या पालेभाज्या वर्तमान पेपरामध्ये अशा गुंडाळून फ्रीजमध्ये ना तीन ते चार दिवस आरामात ठेवू शकता, अजिबात याला काही होणार नाही. आता इथं ना शेवग्याची शेंग असते बघा, शेवग्याची शेंग म्हटलं ना की याला काय होतं ते सांगते. तर बऱ्याचदा आहे ना माझ्यासोबत सुद्धा असंच झालं होतं. आपण शेवग्याची शेंग आणल्यानंतर व्यवस्थित डब्यामध्ये ठेवतो आणि डब्याला आहे ना जरी प्लास्टिकचा डब्बा असू द्या नाहीतर मग तो स्टील स्टीलचा डबा असू द्या, त्याला आहे ना वरतून थोडंसं पाणी सुटलं जातं आणि पाणी सुटल्यामुळे ना शेंगेचा सुद्धा वास येतो आणि ती शेंग आहे ना थोडीशी चिकट चिकट सुद्धा होते. तर त्यासाठी ना इथं मी प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि यामध्ये ना आपल्याला घालायचा आहे हा टिश्यू पेपर. तर टिश्यू पेपर घातल्यामुळे काय होतं, जे पाणी सुटलं जातं डब्यांना ते पाणी पूर्ण असं ते शोषून घेतं. आणि एकदा जर का या भाज्या तुम्ही आठवडी बाजारातल्या असू द्या, नाहीतर मग तुमच्या गावात किंवा तुमच्या शहरामध्ये रोजचा बाजार भरलेला असू द्या, अशा भाज्या आहे ना एकदाच व्यवस्थित नीट करून ठेवल्या ना तर आयत्या वेळेला अगदी पटकन घेता येतात. तर वरतून सुद्धा आहे ना मी टिश्यू पेपर लावून घेणार आहे याला, कारण वरतून जे झाकणाला पाणी सुटतं ना त्याच्यामुळे ना आतल्या भाज्या आहे ना पटकन अशा खराब होतात, चिकट होतात आणि त्याचा रंगसुद्धा बदलून जातो. तर ही बघा ह्या झाल्या ह्या दोन टिप्स. तर मी सुरुवातीला मी तुम्हाला कोथिंबीरीची सांगितली, त्यानंतर चाकवताच्या भाजीची सांगितली आणि त्यानंतर मी सांगितली शेवग्याच्या शेंगाची. तर आता बघा आपण फ्लॉवर आणतो बाजारातून आणि हा सुद्धा आहे ना मी रात्रीच फ्लॉवर आणलेला आणि हा फ्रीजमध्ये होता, तरी सुद्धा बघा हा फ्लॉवर इतका खराब झालाय. कारण आपण बाहेरून जेव्हा भाजी आणतो तर ती भाजी आहे ना बाहेर थोडीशी जरी भिजली गेली ना तरी सुद्धा बघा घरामध्ये आणल्यानंतर आहे ना ती खराब होऊन जाते. तर का खराब होते? कारण बघा फ्लॉवरचा जो देठाचा पोषण असतो ना त्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि शिवाय जे पानं असतात ना त्या पानांमध्ये सुद्धा आहे ना पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे ना फ्लॉवर असू द्या नाहीतर मग कुठलीही भाजी असू द्या ती पटकन खराब होते. तर फ्लॉवरची भाजी आहे ना अगदी पंधरा दिवस टिकवण्यासाठी त्यासाठी ना इथे एक असा डबा घ्यायचा की त्यामधून आहे ना हवा अगदी खेळती राहिली पाहिजे, हवा अगदी आसपास गेली पाहिजे आणि ट्रान्सपरंट जितका डबा घ्याल ना तुम्ही फ्लॉवरच्या भाजी ठेवण्यासाठी तितकीच बघा छान टिकली जाते, अजिबात काळपट होत नाही किंवा आहे ना याला बुरशीसुद्धा चढत नाही. काही वेळेला आहे ना बुरशीसुद्धा चढली जाते. तर ही फ्लॉवरची भाजी तुम्ही अशी ठेवू शकता. आता इथं बघा मी घेतले लिंबू. तर लिंबू काय होतं ना आपण फ्रीजमध्ये ज्यावेळेस ठेवतो तर त्यावेळेस आहे ना लिंबू फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा आहे ना सुकले जातात किंवा काही वेळेला आहे ना अगदीच बघा ते काळपटसर होऊन जातात किंवा त्याचा लगदा होतो. चिरलेला जरी आहे ना लिंबू असेल तरी तो सुद्धा खराब होऊन जातो. मग अशा वेळेस आहे ना एक ॲल्युमिनियमची फॉईल घ्यायची आणि या फॉईलमध्ये ना तुम्ही हा लिंबू अगदी महिनाभर ठेवू शकता. आणि आहे ना या अगोदर सुद्धा आहे ना मी लिंबाचा हा प्रयोग करून बघितला होता, अगदी महिनाभर माझा हा लिंबू आहे ना असाच राहिला, अजिबात खराब झाला नाही. आता आहे ना मी तुम्हाला सांगते, आता टीप नंबर तुम्हाला मी सहा सांगते. तर ही सहावी भाजी आहे बघा. आता बऱ्याचदा बघा आपण अशा जाळी असलेल्या पिशवीमध्ये मिरच्या ठेवतो आणि तरीसुद्धा आहे ना मिरची खराब होते. तर मिरची का खराब होते? तर बघा मिरचीमध्ये पाण्या पाण्याचं प्रमाण तर असतंच पावसाळ्यामध्ये, पण आहे ना त्याच्या देठामध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं, तर त्यासाठी ना देठ अशी खुडून घ्यायची आणि एका आहे ना सुक्या कपड्यावर आहे ना जर यामध्ये जर पाणी असेल तर पूर्णपणे अशी कोरडी करून घ्यायची. यामध्ये ना पाण्याचा थोडासा सुद्धा अंश राहिला नाही पाहिजे. तर ही मिरची आहे ना मी थोडीशी धुवून घेतली होती बरं का, कारण आयत्या वेळेला आहे ना घ्यायला सुद्धा बरी पडते. तर इथं एक मी असा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि अशाच प्लास्टिकच्या डब्यामध्ये आहे ना इथं सुद्धा आहे ना आपल्याला घालायचा आहे टिश्यू पेपर. टिश्यू पेपर घातल्यामुळे ना ही मिरची जी असते ना अगदी दोन महिने सुद्धा आहे ना ही मिरची तुमची अशीच हिरवीगार राहते, शिवाय याला पाणी सुटत नाही. आणि मिरची आहे ना काही वेळेला बघा जो मिरचीचा खालचा जो भाग असतो ना तो सडायला सुरुवात होती किंवा जो देठाचा भाग असतो ना तिथून मिरची सडायला सुरुवात होती. तर का होतं असं, तर मिरचीमध्ये जे पाणी असतं आणि जे आपण झाकण वरतून लावलेलं असतं त्याच्यामुळे ना मिरचीमध्ये पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे ना मिरची पटकन खराब होते. पण अशी जर मिरची ठेवली ना तुम्ही अजिबात खराब होणार नाही तुमची. आता टीप नंबर तुम्हाला सात सांगते. तर आपण बघा बाजारातून ताजा मटार आणतो, मज मटार कितीही महागडा असला ना तरी आपल्याला आपण तो आणतोच आणतो, पण काही दिवसांनी अगदी तीन ते चार दिवसानंतर आहे ना हा मटार पटकन खराब होतो किंवा सोलून जरी ठेवला ना हा मटार तरी त्यातून बघा कोंब येतात आणि असाच मटार जरी ठेवला ना तरी तो सडला जातो. तर त्यासाठी ना तुम्हाला इथं मी एक छोटीशी पण महत्त्वाची टीप सांगणार आहे. तर मटार सोलल्यानंतर आहे ना त्यातले जे कोवळे दाणे असतात ना ते पूर्णपणे काढून घ्यायचे. यामध्ये एकही कोवळा दाणा किंवा खराब झालेला मटारचा दाणा ठेवायचा नाहीये. आणि याला आहे ना मटार ठेवण्यासाठी असा ट्रान्सपरंट डबा घ्यायचा आहे, अगदी छोटे छोटे असे छिद्र असलेला. त्याच्यामुळे काय होतं ना हवा अगदी आसपास जाते आणि यामध्ये ना याला अजिबात मोड वगैरे येत नाही किंवा मटार जे आहेत ना अजिबात खराब होत नाहीत. तर इथं बघा सगळ्या भाज्या मी अशा व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत आणि या भाज्या आहेत ना मी अक्षरशः पंधरा दिवस आरामात टिकतात, माझ्या अजिबात खराब होत नाहीत. आता मी तुम्हाला आहे ना टीप नंबर आठ सांगणार आहे. तर आपण बाजारातून बघा अशी शेंग घेऊन येतो आणि शेंगेची तुम्हाला एक गंमत सांगते मी. आपण शेंग आणल्यानंतर आहे ना माझी गंमत सांगते. तर मी शेंग आणली होती आणि न खुडता अशीच ठेवली होती. आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हटलं काही होणार नाही याला, पण ही शेंग आहे ना अक्षरशः सुकून गेली आणि सुकल्यानंतर ही शेंग पटकन सोलता सुद्धा येत नाही आणि यातले जे दाणे असतात ना त्यांना सुद्धा कीड लागते. तर त्यासाठी आहे ना यातले जे छोटे छोटे दाणे असतात ना ते अजिबात घ्यायचे नाहीत आणि शीर पूर्ण याची काढून घ्यायची. असे खराब झालेले जे दाणे असतात ना ते सुद्धा ही शेंग नीट करत असताना काढून घ्यायची.
आता ही शेंग ठेवण्यासाठी सुद्धा मी असा ट्रान्सपरेंट म्हणजे ना छोटे छोटे छिद्र असलेला डबा घेतलाय आणि यामध्ये ना मी घालणार आहे टिश्यू पेपर. टिश्यू पेपर घातल्यामुळं काय होतं ना, या याला आहे ना अगदी मोड येत नाहीत आणि आहे ना बाहेरची हवा जी पापडी शेंग असते ना त्याला लागल्यामुळं काय होतं ना, थोडीशी बघा ही शेंग सुकली जाते किंवा पटकन खराबसर होऊन जाते. कारण मुलं जी असतात ना आपली प्रत्येक वेळेला फ्रीजचा डोअर बंद चालू बंद चालू करत असतात, मग त्याच्यामुळं बाहेरची हवा फ्रीजमध्ये गेल्यामुळे ना भाज्या अशा पटकन खराब होऊन जातात. तर इथं या भाज्या आहेत ना बघा मी अशा व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत आणि आरामात या भाज्या अशाच राहतात. वांगी फक्त आपल्याला कट करून घ्यायची नाहीयेत बरं का, नाहीतर वांगी आहेत ना अक्षरशः काळी पडून जातात. आणि इथं एकच बघा ढोबळी मिरची राहिलेली आहे माझी, पण ती सुद्धा आहे ना मी पटकन यूज करणार आहे, कारण ही बघा अगदी सुकल्यागत दिसतीये. तुम्हाला या अगोदर अशा छोट्या छोट्या टिप्स माहिती होतात का, किंवा तुमच्याकडे जर काही कुठल्या टिप्स असतील ना त्या मला नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.